नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आम्ही तुम्हाला अशी स्टोरी सांगणार आहोत की ज्यामध्ये गुन्हेगाराने सालार हा साऊथ सिनेमा बघून गुन्ह्यातील हत्यार स्वतः बनवलं आणि याच हत्याराने प्रेयसीचा निर्घृण खून केला आहे. त्यानंतर मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून तिचं शिर धडा वेगळं केलं, हात खुब्यापासून बाजूला केले, हे अवयव एका पिशवीत भरून जंगलात नेऊन टाकले, तर धड कॅनॉल शेजारीच टाकलं. सात मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार सकाळी युपीच्या बहराईच जिल्ह्यातील नानपारा पोलीस स्टेशनचा फोन खणखणला. काही शेतकऱ्यांनी कॅनॉल किनारी एका महिलेचा शिर हात नसलेला मृतदेह पडल्याची खबर दिली. घटनास्थळी पोलीस आले असता या महिलेची ओळख पटणे खूपच मुश्किल होतं, कारण गुन्हेगाराने इतक्या निर्दयपणाने मारलं होतं की मृतदेहाचे शिर आणि हात तोडून दुसरीकडे टाकले होते. त्यामुळे पोलिसांचं पहिलं टार्गेट होतं महिलेची ओळख पटवणं. कपड्यावरून या महिलेची प्रथमदर्शनी ओळख पटली. तिचं नाव साजरून असं होतं. ती चमरपूर्वा गावात त्या आपल्या वडिलांसोबत राहत होती. तिचा विवाह सहा वर्षापूर्वी झाला होता. तिला दोन मुलं देखील होती. नवरा कामानिमित्त मुंबईत राहत होता. तिच्या वडिलाच्या घराशेजारीच आसिफ राजाचं गॅरेज होतं. शेजारी असल्याने आसिफची नजर रोजच तिच्यावर पडायची. नवऱ्यापासून दूर राहणारी साजरून आसिफच्या नजरेला नजर भिडवू लागली. अशातच दोघांची ओळख झाली आणि सुरू झाली या दोघांची लव्ह स्टोरी. अनैतिक संबंधाच्या डोहामध्ये हे दोघे एवढे बुडाले होते की आपली दोन मुले आणि पती आहे ही ते विसरून गेली होती. काही दिवसामध्ये आसिफच्या प्रेमात ती एवढी वेडी झाली की आसिफला तिच्यासोबत लग्न कर म्हणून तगादा लावला. पण शेवटी आसिफला मरण्याची भीती दाखवू लागली. या ब्लॅकमेलिंगला आसिफ वैतागून गेला होता. त्यामुळे प्रेमाच्या दुनियेची मजा आता त्याला सजा वाटू लागली. त्यासाठी तिचा पिच्छा सोडवण्यासाठी त्याने अनेक मार्ग अवलंबले, पण काही त्याचा उपयोग होऊ शकला नाही. तिच्या अनैतिक संबंधाची गाठ इतकी घट्ट होती की त्याची सुटका होणं कठीणच बनलं होतं. त्यासाठी आसिफ राजाने सालार हा साऊथ सिनेमा बघितला आणि या सिनेमामध्ये मारण्यासाठी जे हत्यार वापरलं होतं त्याची डिझाईन अगदी वेगळीच होती. अशा डिझाईनचं हत्यार बनवायची कल्पना त्याच्या डोक्यात आली आणि तसे हत्यार त्याने स्वतःच बनवले. त्यानंतर तो काळ बनून वेळेची वाट बघू लागला आणि गुरुवार सहा मार्चला तिचा फोन आला.
आसिफ राजानं याच संधीचं सोनं करायचं आणि जीवनातील अडथळा दूर करायचा ठरवलं. साजरूनला घेऊन तो नानपारा गावानजीक असणाऱ्या कॅनालजवळ घेऊन गेला. रात्रीच्या अंधारात दोघंही रमले, पण आसिफच्या ओठावरचं बोलणं वेगळं होतं आणि त्याच्या डोक्यातलं वादळ वेगळं होतं. प्रेमात आंधळी झालेली साजरूनने त्याचा इरादा ओळखलाच नाही आणि तिचा घात झाला. आसिफने बोलता बोलता तिच्या मानेवर, गळ्यावर अचानक धारदार हत्याराने घाव घालायला सुरुवात केली. कसलाही आवाज नाही. ती क्षणातच रक्ताच्या थारोळ्यात पडली. तो नराधम एवढ्यावरच थांबला नाही, तर सालार सिनेमासारखाच त्यानं तिचं मुंडकं बाजूला केलं, हात खुब्यापासून तोडले आणि हे अवयव एका पिशवीत भरून कॅनॉल शेजारी धड टाकून अवयव इतर जंगलात टाकून दिले. नानपारा पोलिसांनी तिच्या मोबाईलचं लोकेशन आणि कॉल हिस्ट्रीवरून आसिफला ताब्यात घेतलं आणि शिर हात नसलेल्या मृतदेहाची ओळख पटवून गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या आहेत.